तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
अरे थोडी तरी जनाची नाही मनाची ठेवा, लोकांच्या जीवाची पर्वा करा. हा बुलडोजर काय गरीब माणसावर आणि मागासवर्गीयाचा उद्ध्वस्त करायला बुलडोजर चालत आहे आणि बुलडोजर बाबा म्हणून सांगताय, लाज वाटत नाही तुम्हाला?
या संदर्भात
लाज वाटत नाही तुम्हाला? अध्यक्ष महोदय, ही पावसाळ्यात कुठल्याही झोपडपट्टीला हात लावता येत नाही. या सर्व झोपडपट्ट्यांना संरक्षण आहे. खाजगी जागा जरूर आहे, रिझर्वेशन सरकारी आहे, आरटीओचं रिझर्वेशन आहे. मला कळत नाही हा मंगेश शिंदे नावाचा डीसीपी कोणत्या शिंदेच्या आदेशाने तिथे गेला? पावसाळ्यात काय अतिक्रमण काढता येतं काय? आज आज ते मागासवर्गीय सगळे कुटुंब, जयभीम नगरमधले सहाशे कुटुंब फुटपाथवर झोपले आहेत. अरे थोडी तरी जनाची नाही मनाची ठेवा, लोकांच्या जीवाची पर्वा करा. हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय? मला मी फार गंभीर आहे. एखाद्या पाच हजार कोटीचा चौदा एकर जागा, चौदा एकर जागा अध्यक्ष महोदय, पाच हजार कोटीचा या ठिकाणी काम होणार आहे, एकूण भ्रष्टाचार होणार आहे अध्यक्ष महोदय.
तुम्हाला
आणि सहाशे कुटुंबांना दिवसा ढवळ्यात तुम्ही बॅरिकेड्स करून साध्या पोलीस शंभर, पूर्ण पोलिसाचा ताफा, चौदा व्हिडिओ बघा तुम्ही, महाराष्ट्राची लाज आणि मागासवर्गीय अन्याय दिसेल. मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो अध्यक्ष महोदय. चौदा वर्षाच्या गर्भवती स्त्रियाला मारलंय, गर्भवती स्त्रियांना, चौदा वर्षाच्या पोराला ठोकून काढलं अध्यक्ष महोदय.
ठीक आहे ठीक आहे चल
हा कुठला न्याय आहे? हुकुमशाही आहे की काय आहे? हा बुलडोजर कोणाचा आहे?
विरोधी पक्ष नेते
हा बुलडोजर काय गरीब माणसावर आणि मागासवर्गीयाचा उद्ध्वस्त करायला बुलडोजर चालत आहे आणि बुलडोजर बाबा म्हणून सांगताय, लाज वाटत नाही तुम्हाला?
या संदर्भात
हे हे कारवाई करताना अध्यक्ष महोदय सहाशे कुटुंब रस्त्यावर आहेत अध्यक्ष महोदय.
सन्मान्य सदस्य नाना पटोलेजींनी जी माहिती आज सभागृहासमोर मांडलेली आहे, नाही आपल्या पुढे जायचं, मी तुम्हाला रुलिंग देतो, आपल्या पुढे जायचंय, बस झालं.
माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय आपल्याला या निमित्तानं, एक मिनिट अध्यक्ष महोदय, घटना सांगतो, मागणी नाही, तुम्ही मला थांबव असं नाही थांबवू शकत, मला असं थांबवू शकत अध्यक्ष महोदय.
शासनाने या संदर्भात गंभीर नोंद घ्यावी, कारण आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत, आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत की आपल्याला एक जून पासून एकतीस तीस सप्टेंबर पर्यंत पावसाळ्याच्या काळात कुठचंही निष्कासन करता येत नाही.
मी माझी मागणी आहे,
त्या संदर्भातली संपूर्ण चौकशी शासनाने करावी आणि जर का या आदेशाचं उल्लंघन झालं असेल तर संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात यावी. बसा, आता झालं ना, आता पुढे काय करायचं अजून? आपल्याला पुढे बिझनेस ट्रान्झॅक्ट करायचा नाहीये का?
आभार तो करायचो, पण हे किती गंभीर आहे, अधिवेशन सुरू आहे.
झालं, तुम्ही तुम्ही मांडला मुद्दा, रुलिंग दिला, अजून काय पाहिजे तुम्हाला?
त्या एका प्रश्नाचं उत्तर आम्हाला मिळालं नाही अध्यक्ष महाराज, म्हणून मी त्याच्यात बोलतो आहे. जे लोक या ठिकाणी त्यांना उद्ध्वस्त केलं, जे कुटुंब सहाशे पन्नास यांचं राहण्याचा निवाऱ्याची व्यवस्था सरकार काय करणार आहे? तुम्ही त्या अधिकाऱ्यांना काय फासावर चढवा, पण आता त्या मागासवर्गीयांना ते सरकारला आम्हाला.
नानाभाऊ नानाभाऊ मुंबईत जेवढे बेघर आहेत त्यांच्यासाठी मुंबई महानगरपालिकेतर्फे बेघर शेल्टर्स बांधण्यात आलेले आहेत. त्या शेल्टर्समध्ये या लोकांची सोय होऊ शकते. संबंधित वॉर्ड ऑफिसरनी या संदर्भात सोय करण्यात यावी अशी शासनाने नोंद घेऊन कारवाई करावी.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.